नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला खुरासणीची भाजी कशी बनवायची ती सांगणार आहे. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी आज आपण ही खुरासणीची भाजी बनवणार आहे. पावसाळा म्हटलं का पावसाळ्याच्या सीझनमध्ये खुरासणीची भाजी भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये विकण्यासाठी असते. ही वर्षातून एकदा तरी खाल्ली पाहिजे, इतकी पौष्टिक असते. त्याच्यामुळे ही आवर्जून वर्षातून एकदा तरी ही खुरासणीची भाजी खा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण खुरासणीची भाजी घेतली आहे. या पद्धतीची निवडून घ्यायची आपल्याला, तिची पानं पानं निवडून घ्यायचे. ही भाजी चिरून जरी घेतली तरी ही चालते. या पद्धतीने सर्व पानं आता आपण तोडून घेऊया. खुरासणीचा देठ हा ऑलरेडी जाडसर असतो, त्याच्यामुळे आपल्याला खुरासणीचे देठ सर्व काढून टाकायचे. त्याचे पाने या पद्धतीने तोडून घ्या. तोडून झाल्यानंतर सर्व स्वच्छ धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता आपण जी खुरासणीची भाजी पानं पानं निवडून स्वच्छ धुवून घेतले ते सर्व भाजी आपण ह्या कढईमध्ये टाकून देऊया. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, जास्त मीठ टाकू नका. गरम पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घेऊया. जितकी व्यवस्थित उकळल्या जाते ही तितकी भाजी खायला छान लागते. खुरासणीची भाजी नेहमी बनवताना पाण्यामध्ये उकळूनच घ्यायची असते. या पद्धतीने उकळून घ्या. सर्व भाजी आता आपण काढून घेऊया आणि एका चाळणीवर ठेवूया आणि पाणी व्यवस्थित निचरून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ओल्या लाल मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. भरपूर सारा लसूण घेऊया. लसूण आवर्जून जास्त घाला. जिरं घालूया व याचं वाटण करून घेऊया. वाटण झाल्यानंतर एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली. त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया, हिंग पावडर घालूया. हिंग हा आवर्जून घाला. भरपूर सारा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे. कांदा हा आवर्जून जास्त घाला ही भाजी बनवताना. कांद्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत त्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतू राहिला आहे. कांदा परतल्यानंतर जे बी ओल्या लाल मिरचीचं वाटण करून घेतले ते सर्व वाटण घालून घेऊया. तुम्हाला ही भाजी तिखट फिकट कशी पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही हे वाटण घालू शकता. सर्व वाटण घालून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे कांद्यासोबत. परतल्यानंतर जी बी आपण भाजी व्यवस्थित निचरून घेतली ती सर्व भाजी त्याच्यामध्ये टाकून देऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ हे थोडंसं कमीच टाका. आपण भाजी उकळण्यासाठी ऑलरेडी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मिठाचा वापर हा कमीच करा. तिला व्यवस्थित खालीवर करून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. ही भाजी जितकी व्यवस्थित परतल्या जाते ना तितकी ही खायला चविष्ट अशी लागते. हे बघा, आपण मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनटं भाजीला परतून घेतलंय. या पद्धतीने व्यवस्थित परतून घ्या. जितकी व्यवस्थित परतल्या जाते तितकी भाजी टिकते आणि खायला पण चविष्ट अशी लागते. आपली गरमागरम खुरासणीची भाजी तयार झाली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये नक्की या पद्धतीने खुरासणीची भाजी मुलांना करून द्या, नक्की ते आवडीने खातील. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी अशी भाजी आज मी तुम्हाला दाखवली आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
व या पद्धतीने खुरासणीची भाजी तर नक्की करून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.